नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दादासाहेब खाडे, राहणार लाख, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तर मी आज ऊसाचा खोडवा या पिकामध्ये आलो आहे आणि त्या खोडव्याला उन्हाळ्यामध्ये खोडकिडा पडला होता आणि आत्ता पाऊस झाल्यानंतर <clears throat> त्याला थोडेसे कोमवरती यायला लागले. तर याची पाहिजे तशी वाढ अजिबात नाही आहे आणि त्याची सर्वसाधारण एक पोटऱ्या इतकी फक्त त्याची वाढ दिसते, एक फूटभर वाढ दिसते फक्त. <clears throat> तर आजची तारीख आहे 21/6/2024. या रोजी मी माझ्या शेतामध्ये रयत कंपनीचं रयत कॅप्सूल आहे ते वापरणार आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कसा येतो आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पूर्वी तुम्ही हा ऊसाची जी परिस्थिती आहे ती कशी आहे हे बघून घ्या आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचा रिझल्ट कसा येतो आहे हे आपण बघणार आहोत. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दादासाहेब खाडे, राहणार लाख, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. आपण या माझ्या ऊसाच्या खोडव्यामध्ये उभे आहोत आणि या ऊसाच्या खोडव्याला आपण रयत कॅप्सूल यूज केलं होतं. रयत कॅप्सूलची आपण फवारणी दिली होती. तर आपण पहिल्या ज्या व्हिडिओमध्ये जी परिस्थिती ऊसाची होती ती परिस्थिती एकदम बिकट होती, खोडकिडा पडलेला होता आणि फुटव्यांची वाढ नव्हती आणि फुटवे पण एकदम तुरळक होते, एकदम कमी फुटवे होते. पण रयत कॅप्सूलचा मला असा जबरदस्त रिझल्ट मिळाला आहे. तर तुम्ही बघता आहात की पहिल्या व्हिडिओमध्ये आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पहिली फवारणी आपण रयत कॅप्सूलची 21/6/2024 रोजी दिली होती आणि आज आहे 14/7/2024. तर जवळजवळ एक 22-23 दिवसामध्ये याचा एकदम जबरदस्त असा अफलातून रिझल्ट मला मिळालेला आहे. अविश्वसनीय हा रिझल्ट म्हणलं तरी चालेल, कारण ऊसाची ग्रीनरी, ऊसाचे फुटवे आणि ऊसाची वाढ, जवळजवळ ऊसाची वाढ ही माझ्या खांद्यालगत आहे. एकदम जबरदस्त अशी वाढ याची झालेली आहे. यामध्ये आपण बघू शकता की फुटव्याची संख्या पण भरपूर आहे. कुठंही आपल्याला असं वाटत नाही का हा खोडवा एकदम खराब होता सुरुवातीला आणि आता एकदम जबरदस्त असा झालेला आहे. तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये पण बघू शकता की हे नारळाची झाडं वगैरे पहिल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसत असतील. हाच तो प्लॉट आहे की त्यामध्ये आणि 21-22 दिवसामध्ये असा जबरदस्त रिझल्ट आपल्याला रयत कॅप्सूलचा मिळाला आहे. त्यासाठी रयत कॅप्सूलचे धन्यवाद.